Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सुरगाणा पर्यटक सुखरूप मायदेशी परतणार. नेपाळमधील अस्थिरतेतून थरारक अनुभव, 2 दिवस उपाशीपोटी गाडीत थांबावे लागले. सुरगाणा शहरातील 17 पर्यटकांची नेपाळ सफर थरारक ठरली. अयोध्या व पोखरा दर्शनानंतर ते काठमांडूकडे निघाले असता आंदोलक व जाळपोळ पाहून सैनिकांनी सुरक्षिततेच्या कारणास्तव माघारी जाण्याचा सल्ला दिला. दरम्यान आंदोलकांचा सामना, बंद हॉटेल्स व दुकाने यामुळे पर्यटकांना सलग 2 दिवस गाडीतच उपाशीपोटी राहावे लागले. हातोंडा गावातील स्थानिक नागरिकांनी चहा नाश्ता देऊन दिलासा दिला. अखेर 10 सप्टेंबर रोजी रात्री 7 वाजता बिहारमधील रक्सौल सीमारेषेतून सर्वजण भारतात सुखरूप परतले. या पर्यटकांमध्ये नगरसेवक भगवान आहेर, हरणावती आहेर, रामभाऊ गावित, सुरेखा गावित, ओमकार धूम, सविता धूम, मंगला गायवन, राधाबाई पवार, प्रशांत अहिरे, कीर्ती अहिरे, दीपक खरोटे, शीतल खरोटे, भास्कर झिरवाड, मीराबाई झिरवाड, विनायक भोये, सुरेखा भोये व लहानगी भुवन्या झिरवाड यांचा समावेश आहे. पर्यटकांनी प्रतिक्रिया देताना सांगितले की काठमांडूमध्ये जाळपोळ, रस्त्यावर पेटणाऱ्या गाड्या व हॉटेल्स पाहून आम्ही घाबरलो. मोबाईल सिम बदलले नसल्याने संपर्क होत नव्हता. 2 दिवस उपाशीपोटी राहावे लागले, मात्र देवाच्या कृपेने आम्ही सुखरूप मायदेशी परतलो आहोत. हे सर्व पर्यटक 12 सप्टेंबरच्या मध्यरात्रीपर्यंत सुरगाण्यात दाखल होणार असल्याची माहिती देण्यात आली. याबाबत आमचे सुरगाणा विभागीय संपादक रतन चौधरी यांनी पर्यटकांशी साधलेला थेट संवाद बघा सविस्तर.
तुम्ही कधी नेपाळला फिरण्यासाठी निघाला होतात?
सर, आम्ही 5 तारखेला नेपाळ फिरण्यासाठी निघालो होतो.
इथून तुम्ही कुठून कुठे पोहोचलात?
आम्ही 5 तारखेला मुंबईहून प्रयागराज पोहोचलो. तिथून अयोध्येचं दर्शन घेऊन पुढे सनौली बॉर्डरला पोहोचलो. तिथं 7 तारखेला आम्ही सनौली बॉर्डरला पोहोचलो, तिथे मुक्काम केला.
तेथून पुढे प्रवास कसा झाला?
तिथून प्रवास पुढे सलोनी नंतर सलोनीचा पहिला मुक्काम केल्यानंतर आम्ही पोखऱ्याकडे रवाना झालो. पोखऱ्याला पहिला दिवस काही एवढं वाटलं नाही, परंतु दुसऱ्या दिवशी मात्र आंदोलन सुरू झाली. त्यानंतर तिसऱ्या दिवशी मात्र त्या आंदोलनाचं बरंच रुद्ररूप बघायला भेटलं. तिसऱ्या दिवशी आम्ही
काठमांडूमध्ये कोणत्या तारखेला पोहोचले आणि तेथील एकंदरीत जी परिस्थिती बघून तुम्हाला काय वाटले?
ते आम्ही चौथ्या दिवशी काठमांडूला पोहोचलो. की पशुपतीनाथला जायचं होतं, त्यासाठी आम्हाला काठमांडू जाणं गरजेचं होतं. परंतु तिथली एकंदरीत जी परिस्थिती बघितली, जाळपोळ झालेली, म्हणजे त्यामध्ये टू व्हीलर जाळल्या, फोर व्हीलर जाळलेल्या दिसतात आणि हॉटेल्स वगैरे सुद्धा जाळले, मोठमोठे 5 स्टार हॉटेल्स वगैरे जाळलेले आहेत तिथे. आणि ती बघितल्यानंतर अशी भयानक अवस्था झालेली, सर्वात जे ती सिटी असं वाटत नव्हती.
तुम्हाला या 2 ते 4 दिवसाच्या प्रवासामध्ये तुम्हाला म्हणजे असं जेवण वगैरे कुठे मिळालं का?
नाही नाही, जेवण 2 दिवस तर पहिल्या दिवशी जो नाश्ता केलेला, तर म्हणजे पहिल्या दिवशी 10 वाजता नाश्ता केलेला, त्यानंतर रात्रीचं जेवण नाही, दुसऱ्या दिवशी पण जेवण नाही, दुसऱ्या दिवशी रात्री 11 वाजता जेवण केलेलं.
तेथील नेपाळमधील स्थानिक नागरिकांचे तुम्हाला काही मदत झाली का?
कारण हॉटेल स्थानिक नागरिकांची, हा, आम्ही ज्यावेळेस इकडे यायला निघालो, परतीचा प्रवास करायला निघालो, त्यावेळेस त्यांनी सांगितलं म्हणजे किमान आम्हाला चहा पाणी वगैरे दिला त्यांनी. तेवढंच सहकार्य म्हणजे भरपूर झालं आमच्यासाठी, चहा दिला करून ते सहकार्य त्यांनी भरपूर झाले.
नेपाळमधील सैनिकांची काही तुम्हाला सहकार्य लाभले का?
नक्कीच नक्कीच सर. नेपाळमधील सैनिकांनी आणि ज्यावेळेस पहाटे 3 वाजता काठमांडूमध्ये एंट्री केली आणि पशुपतीनाथ मंदिराकडे जायला निघालो, त्यावेळेस आम्हाला रस्त्यात थांबवला आणि ते सैनिक म्हटले की बाबांनो इकडे कशाला जाताय, की एवढा जबरदस्त आंदोलन चालू आहे, जाळपोळ चालू आहे, तर तुम्ही कशाला इकडे जाताय, तुम्ही इकडे थांबण्यापेक्षा माघारी गेलात तर बरंच होईल. आणि मग आम्ही पशुपतीनाथच्या मंदिराच्या 1 किलोमीटर पासून आम्ही परतलो, आम्हाला दर्शन झालेलं नाही.
आता तुम्ही सध्या कुठे आहात आणि सुरक्षित आहात काय?
आणि ते सध्या आम्ही बिहारमध्ये आहोत. आजच आम्ही संध्याकाळी 7 वाजता रिक्सल, बिहारमधलं रिक्सल बॉर्डर आहे, नेपाळ आणि भारताची जी बॉर्डर आहे त्यावरून आता आम्ही बिहारमध्ये सुखरूप पोहोचले. सर्वजण आम्ही सुखरूप आहोत.
तुमच्या या टीम मध्ये किती पुरुष आणि किती महिला आहेत?
आमच्या टीममध्ये एकूण 9 महिला आणि 7 पुरुष आहोत आणि एक लहान मुलगी आहे.
हे होते सुरगाणा नगरपंचायत मधील नगरसेवक भगवान आहेर, हे आपल्याशी बोलत होते. धन्यवाद आहेर साहेब.
धन्यवाद सर, धन्यवाद.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.